कवितेचं नाव आहे सावित्रीच्या लेकी. हा? सावित्रीच्या लेकी आम्ही उंच गरुड भरारी घेऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही उंच गरुड भरारी घेऊ. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवून दाखवू. सावित्रीच्या लेकी आम्ही आत्मविश्वासाने समाजात फिरू. सावित्रीच्या लेकी आम्ही आत्मविश्वासाने समाजात फिरू. संसार सांभाळून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीच्या लेकी आम्ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवू. ज्या माऊलीने आमच्यासाठी सहन केला समाजाचा छळ, त्यांच्या कार्याची ज्योत मनात कायम पेटवून ठेवू. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीच्या लेकी आम्ही शिक्षणाबरोबर माणुसकीची कास धरू. सावित्रीच्या लेकी आम्ही शिक्षणाबरोबर माणुसकीची कास धरू. जीवनात कठीण प्रसंग आले तरी क्रांतीज्योतींचा संघर्ष आठवून स्वतः पुन्हा पुन्हा लढण्याची स्वतः जिद्द निर्माण करू. स्वतः पुन्हा पुन्हा लढण्याची स्वतः जिद्द निर्माण करू. धन्यवाद.